लहान मुलांना संतांची गोडी लागावी, महाराष्ट्राच्या संत परंपरेची आणि वारकरी संप्रदायाची ओळख व्हावी, त्यांच्या मनात संत विचार पेरावे या हेतूने त्यांना भक्ती, एकता आणि पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व पटावे या हेतूने द लॉर्ड इंटरनॅशनल स्कूल, Pimpalgaon Hareshwar येथे आषाढी एकादशीचे औचित्य साधून मुलांना वारकरी वेशभूषा परिधान करून त्यांना खाऊ देण्यात आला. विठ्ठल भक्त श्री समर्थ गोविंद महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन तालुका अध्यक्ष सौ शोभाताई तेली, डॉक्टर शांतीलाल तेली आणि सौ निशा मंडावरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास पुष्पा चव्हाण, तस्लिमा तडवी, सोनाली पवार, शुभांगी राजपूत, विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने कार्यक्रमास हजर होते. कार्यक्रमाच्या पाहुण्यांचे आभार दीपाली पवार प्राचार्य यांनी मानले.